नमस्कार, मी डॉक्टर आनंद बेहरे युक्तिवादमध्ये सर्वांचं स्वागत करतो. परवा न्यूयॉर्क, अमेरिकेची आर्थिक राजधानी न्यूयॉर्कची महापौर पदाची निवडणूक झाली आणि न्यूयॉर्कचे महापौर म्हणून एक मुसलमान व्यक्ती जी चौतीस वर्षाची, त्यांचं नाव जोहरान ममदानी यांची निवड झाली. त्यांचे वडील मुसलमान, आई हिंदू, त्यांचा जन्म युगांडा आणि मग ते सातव्या आठव्या वर्षीच अमेरिकेत स्थायिक झाले, असा तो इतिहास आहे, त्याच्यात नको जायला. आज एक विशेष बघा, आज अमेरिकेमध्ये ट्रम्प राष्ट्राध्यक्ष आहेत, रिपब्लिकन पार्टीचे ते अध्यक्ष आहेत आणि अतिउजवा म्हणजे मेक अमेरिका फर्स्ट अगेन असं काहीतरी त्यांची ती घोषणा होती की परत एकदा अमेरिका, म्हणजे संकुचित अशा प्रकारचा तो विचार घेऊन तो पक्ष चालला. म्हणजे त्यांचे अनेक खटकणारे असे हे आहेत की समलिंगांना विरोध, गर्भपाताला विरोध, नंतर ख्रिश्चन म्हणजे त्याच्यात सुद्धा गोऱ्यांचं, आपल्याकडं जशी जातीव्यवस्था होती तसं गोरेच श्रेष्ठ अशा पद्धतीने, आणि मग अमेरिकनच ग्रेट, त्यामुळं मेक अमेरिका ग्रेट अगेन ही ती घोषणा. आणि मग स्थलांतरित म्हणजे जे अख्ख्या जगातनं तिथं लोक पोट भरायला म्हणा शिकायला गेलेले आहेत त्यांना विरोध, म्हणजे त्यांनी त्यांच्या देशात परत जावं, अशा पद्धतीची ही जी एक उजव्या प्रकारची म्हणजे अतिउजवी अशी जी धोरणं घेऊन तो रिपब्लिकन पक्ष वाटचाल करतो, त्याचे ट्रम्प हे उमेदवार आणि ते अध्यक्ष. अशा त्यांच्या अध्यक्षपदाच्या दुसऱ्या कारकिर्दीत जेव्हा त्यांचा वेडाचार हा परमसीमेला गेलेला आहे, म्हणजे त्यांचं जे टेरिफ धोरण आहे आणि अत्यंत वेडीवाकडी त्यांची धोरणं, किंवा आज संध्याकाळी तो माणूस जो बोलेल त्याच्यावर तो उद्या सकाळी ठाम असेल का नाही माहीत नाही, किंवा त्याला जर विचारलं की काल तुम्ही काय म्हणाला होतात, एखाद्या वेळेला त्यांना आठवणारही नाही. असा म्हणजे व्हिमजिकल म्हणा किंवा विचित्र माणूस अमेरिकेचा अध्यक्ष असताना अमेरिकेच्या आर्थिक राजधानीचं महापौरपद एका मुस्लिम व्यक्तीने जिंकणं हा फार मोठा मेसेज माझ्या दृष्टीने आपल्या सगळ्या जगाला आहे. आता याचं विश्लेषण करताना मी एक दोन तीन मुद्द्यातच जाईल की आज रॅडिकलिझम म्हणजे मुस्लिम मूलतत्ववाद जो आहे की आपण म्हणतो की अतिरेकी, अतिरेकीला धर्म नसतो, पण मग सगळे अतिरेकी मुसलमानच का निघतात? काही अंशी ते खरं आहे, पण त्याच्या पुढे जाऊन म्हणजे मी असा विचार करतो की विवेक जी गोष्ट आहे, म्हणजे माझा असं मत आहे की माणसाने, म्हणजे परवाच लोकसत्तेच्या लिटरेचर फेस्टिवलचं उद्घाटन महेश एलकुंचवार सरांनी केलं आणि त्यांचं एक वाक्य मला खूप आवडलं. ते म्हणाले, मी उजवा डावा असं काही मानत नाही आणि अति उजवा अति डावा तर मूर्खपणाचे म्हणले, हे सगळं फालतूपणा आहे म्हणले, उजवा डावा असं काही नसतं. आपल्या विवेकाला जे, म्हणजे ते स्वतः सांगत होते की माझ्या विवेकाला जे स्मरतं ते मी विवेकाला काही माझ्या कसोट्या आहेत त्याला घासून मी हे चांगलं का बरोबर, उजवं की डावं हे मी ठरवत असतो. त्याच्यामुळे हा जो अमेरिकेच्या महापौरपदी इस्लाम धर्मीय माणूस याची निवड होणं, याच्यामध्ये सर्व जगातल्या विवेकवादी लोकांचा हा विजय आहे असं मला वाटतं. आता बघा, ही फार मोठी माझं फार मोठं स्टेटमेंट आहे की मुसलमान रॅडिकलिझमच्या वर जाऊन, म्हणजे हिंदूंमध्ये पण रॅडिकल एलिमेंट्स आहेतच, पण त्याच्या वर जाऊन ज्या वेळेला आपण, म्हणजे आता त्यांनी काय विचार केला की न्यूयॉर्कचे, समजा न्यूयॉर्कच्या लोकांनी, मला असं वाटतं की तिथले तिथली बेरोजगारी, तिथले महिलांचे प्रश्न, तिथली विषमता, तिथली महागाई, तिथे रेसिडेन्स म्हणजे राहण्याच्या बाबतीतला निम्न व मध्यमवर्गीयांचा प्रश्न, नंतर तिथल्या स्थलांतरितांच्या बाबतीत तिथे दिली जाणारी वागणूक, याच्यावरच तिथल्या मतदारांनी विचार केला आणि त्यांचा विवेक वापरून जे काही ते उमेदवार होते त्याच्यामध्ये मग आपण म्हणूयात दगडापेक्षा वीट मऊ म्हणून त्यांनी या ममदानीची निवड केली. पण हा विवेकवाद्यांचा विजय असं मी मानतो. याच्यामध्ये मी मुसलमान जास्त हायलाईट करणार नाही की तू मुसलमान कसा निवडून आला मग मुसलमान चांगले असं मला मुळीच म्हणायचं नाही, सगळेच चांगले असतात, पण इथे विवेकवाद्यांचा विजय आहे. आणि जसं आपल्याला ज्ञानेश्वरांनी सांगितलं पसायदानामध्ये विश्वात्मक देवाला, तसं मी म्हणतो की आज ही नांदी आहे. न्यूयॉर्कचा महापौर एक वेगळ्या पद्धतीने निवडून आला. जगाचं राजकारण सुद्धा ह्याच पठडीतनं जर वेगळ्या पद्धतीने झालं तर हे जे आतताईपणा आहे, हे जे एक्स्ट्रीमिस्ट प्रकारचं राजकारण्यांचं वागणं आहे किंवा युद्धखोरी आहे, हे सगळ्याला आळा बसेल. स्थलांतरितांच्या बाबतीतची जी धोरणं आहेत ट्रम्पची, ती सुद्धा अत्यंत मूर्खपणाची धोरणं आहेत, ती सोडायला त्यांना बाध्य केलं जाईल किंवा त्यांना आग्रहपूर्वक त्यांना सांगितलं जाईल की ही धोरणं नाही चालणार म्हणून. आता तिथं ट्रम्पसारखा माणूस आणि ट्रम्पचा आणि विवेकचा काहीच संबंध नाही, त्याच्यामुळे तो अजून जोपर्यंत तो चार वर्ष पूर्ण होतोपर्यंत काहीच करण्यात करता येणार नाही. पण पुढचा अध्यक्ष अमेरिकेचा हा नक्कीच वेगळ्या पद्धतीने, तो डेमो डेमोक्रॅटिकचा हो किंवा रिपब्लिकनचा हो, तो माझा विषय नाही, पण तिथे विवेकवादी लोकांनी निवडून देणारा तो अध्यक्ष असेल आणि जग सुद्धा आपल्या ज्ञानेश्वरांच्या ह्या विचारसरणी जी सांगितलेली आहे सातशे वर्षापूर्वी, त्यानुसार जग हे आपलं विश्वात्मक कुटुंब म्हणून जग त्या दृष्टीनेच इथून पुढे मार्गक्रमण करेल, असा माझ्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला ह्या निकालाचा मी याचा अर्थ असा काढतो आणि याचा आशावाद मला असा आहे. तर कृपा करून हीच माझी माऊलींच्या चरणी प्रार्थना आहे की अशाच पद्धतीने विवेकाचा विजय इथून पुढे व्हावा. धन्यवाद.